पण घटनाक्रम कसा झाला हे तर मी सांगणार त्या विंडमिलच्या प्रकारामध्ये बघा बरं का माणूस की कशी असते बघा तो जो वाचमन होता तो बौद्ध समाजाचा होता संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली तो खंडणीचे हे जे वाल्मिक अंगणाकरचे हे जे गुंड लोक तिथे गेले होते ते वचमंडी जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखने उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत बरोबर आहे की नाही विषय जे जातीपातीच राजकारण अण्णा आपल्या महाराज उगा जिल्हा आमचा म्हणतो आमचा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे की ठामपणे म्हणतो या वाल्मिक कराला अट्टका म्हणून आवर्जून आपल्याला इथं सांगेल की या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठू आपण सगळ्यांच्या भाषण तिथं बघितले सगळ्यांनी कळकळून मी तर विरोधी पक्ष वारकावरतीये पण तर भाजपमध्ये येत ना आमचे प्रकाश झाला तर अजितदाकडे येत ना आमचे आवड साहेब आमचे पण छाती ठोकून बनलेला आणि सगळ्यात महत्वाच की सीएम साहेबाच्या जवळचे अभिमन्यू पवार मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली तर सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली त्या माणसासाठी एकटा सगळ्यांसाठी हा काय कोणत्या जातीचा जातीचा सरकार मध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी अजितदा शिंदे साहेबांनी तिथं सभागृहासमोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाही तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात अजून पाच मिनिटं तर अंदाज जर तिथं बस बोलले असते तर सभागृह ढस रडलं असत तिथं हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय त्याच्यामुळं काळजी करू नका ह्या ज्या माणसानी पवारसाहेब अभिमन्य पवार साहेब तुम्हाला मी म्हणलो तर लोकांमध्ये रोष आहे लोकात शांतता आहे पण जेव्हा मोर्चा निघाल तुम्हाला दिसेल ह्या कोणता जाती पातीचा मोर्चा नाहीये ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम बौद्ध जातीचे लोक सगळे या मोर्चामध्ये एक माणूस आपल्याला गेलेला आपल्या घरचा माणूस गेलेला आहे तिला न्याय देण्यासाठी इथं जमलेले साहेब आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली एस पी साहेबची बदली झाली ह्या दोन चार दिवसामध्ये कडक कारवाई होती हे पण पन प्रामाणिकपणे आम्ही सांगतो काही अटक झाले दोन नंबरचे धंदे बंद झाले पण सर्वात महत्वाचं आमची घडीचा काटा एकाच ठिकाणी अडकतो कि या वाल्मिकांना त्याला फक्त त्या खंडीच्या गुन्ह्यामध्ये आम्ही आटत नाही आवड साहेब दुसरी गोष्ट त्याचा कनेक्शन दाय एकोणीस दिवस झाले अजून सुद्धा त्याला एका गुन्ह्यामध्ये अटक नाही आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो अजून त्याच तीनशे दोन मध्ये कट कारस्थान नेमलेलं आहे त्याचा तपास होत नाही बाकीच्या गोष्टी आहेत आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला आणि दादा तेव्हा लोकांकडून ही मागणी आली की ह्यांना वाल्मिकांना संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबांच आहे माझी प्रमुखपणे मागणी आहे की एक मला भूलून द्या व्यवस्थित एक तर ह्या केस मध्ये तीनशे दोन मध्ये कटकार असताना मध्ये नाव आलं पाहिजे वाल्मिकराडला अटक झाली पाहिजे ही केस अंडर पाहिजे ही म्हणून सरकारने जाहीर केलंय जोपर्यंत धनंजय मुंडे साहेबी साहेब आमचं काही राजकारण नाही आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या की खंडी मुळात हे सरपंच गेला होता पण खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप होता ते की आम्ही राजकारण ह्याच्यामध्ये आणतोय पण आम्ही राजकारणात त्यांच्या घरी जर गेलो साहेब अजून सुद्धा पत्रेचे घर आहेत आणि पावसाळ्यात अजून सुद्धा घर आमची प्रामाणिकपणे विनंती आपल्याला मोर्चापर्यंत थांबायचं जो नाही जोपर्यंत ह्यांना न्याय ह्यांच्या कुटुंबाला भेटत नाही कायम स्वरूपी प्रकाश झाला तुम्ही सत्तेमध्ये तुम्ही सगळं जण हे वाढून देऊ नका हा प्रकार आमची कळकळीची विनंती आणि आवर्जून सांगेल की गुन्हा ज्या दिवशी एखादा खोटे लवकर आमच्या होती ती म्हणजे चॉकलेट चारखा तेव्हा अंधार कुटुंबीयावरती एका महिन्यात दोन तीनशे सात आणि एक ॲट्रॉसिटी आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो बारा तास उशीर लागला तर आमचे वास्त्यावर बसले नंतर तिथं करावा लागला आणि असं आम्ही जरी सगळ्या वेगळ्या विचाराच्या भूमिकेच्या सगळ्या वेगळ्या पक्षात जरी असलो पण ह्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र येऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो